वनहक्क दाव्यांची जिल्हास्तरीय सुनावणी अक्राणी येथे पार पडली. अक्राणी तहसील कार्यालय येथे आज जिल्हास्तरीय वनहक्क समितीच्या बैठकीत एकूण पाचशे दहा वनहक्क दाव्यांची सुनावणी करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेट्टी होत्या. सुनावणी दरम्यान उपवन संरक्षक सुहास चव्हाण तळोदा, सहाय्यक प्रकल्प अधिकारी देवेंद्र पाटील नंदुरबार, तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे अक्राणी, जिल्हा समन्वयक हर्षल सोनार, तालुका व्यवस्थापक राकेश पवार, सहाय्यक रोशन चौरे व रोशनी बैरम उपस्थित होते. दाव्यांच्या सुनावणी प्रक्रियेत संबंधित दावेदारही मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत दाव्यांची शहानिशा, कागदपत्रांची तपासणी आणि वैधतेचे परीक्षण करून पुढील निर्णय प्रक्रियेबाबत मार्गदर्शन करण्यात आले. या उपक्रमामुळे आदिवासी व वनवासी समुदायांच्या वनहक्क मंजुरी प्रक्रियेस गती मिळणार असून त्यांच्या हक्कांची अंमलबजावणी सुलभ होईल, अशी माहिती प्रशासनाकडून देण्यात आली. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.